नमस्कार मित्रांनो, तर आजची बातमी आहे संतोष देशमुख केसबद्दल.
आमचा संतोष अण्णा गेला ती गेला आणि धनुला सुद्धा आमच्या अपहरण केलंय का काय केलंय हे आता हुडकून द्या. हो, शोध लावून द्या त्याचा.
त्याचा शोध लावा.
आज सकाळपासून संतोष गायब आहे.
आज आमचं गाव सगळं हळहळ तळतळ करायला लागले.
हो,
आज आमचा संतोष गेला ती गेला, पण अजून धनंजयचं बी तेच झाले. कशामुळे झाले? तुम्ही का लक्ष द्यायनात? कशामुळे लक्ष द्यायनात?
फाशी झाली पाहिजे त्याला. हा, आमचं तेच.
त्या वाल्याला फाशी झालीच पाहिजे.
आंदोलन स्थलावर मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवरून खाली यावे यासाठी हात जोडून विनंती केली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांना अश्रू अनावर झाले. यावेळी माध्यमाशी बोलताना सांगितले की रात्री फोन करून मी धनंजय देशमुखांना विनंती केली होती की बाबांनो, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्ही खचून जाऊ नका. मत्स्य योजनाच्या ग्रामस्थांचे ज्या पाण्याच्या टाकीजवळ आंदोलन सुरू आहे तिथे मनोज जरांगे पाटील दाखल झाले. यावेळी जरांगे पाटील यांनी फोन करून धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरण्याची विनंती केली. तुम्हाला काही झालं तर मी ह्याचं जगणं मुश्किल करेन. हा समाज तुमच्या पाठीशी आहे, आम्हाला तुमची गरज आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवून द्यायचा आहे. तुमच्या कुटुंबाला आधाराची गरज आहे. माझा समाजही लहान नाही, ह्याचं जगणं मुश्किल करेन. यावेळी मनोज जरांगे पाटील यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी पुढे सांगितले की मी उलट्या काळजाचा आहे, मला भीती वाटत नाही, पण मला आवाज सहन होत नाही. आज त्यांचा भाऊ जाऊन त्यांची क्रूर हत्या होऊन जर त्यांच्या भाऊ धनंजय देशमुखाला आत्महत्या करायची वेळ येते तर मी यांचे जगणं मुश्किल करेन. देशमुख कुटुंबाला काही झाला, त्यांना धक्का लागला तर मग ते खंडीकर असो किंवा
तुम्ही काळजी करू नका. यांचं जीणं मुश्किल करून टाकेल सगळ्यांचं. हा, यांचं मग यांचे 302 मधले असू नाही तर खंडणीतले असू, यांचं जीणंच मुश्किल करील. हा, कुटुंबाला जर धक्का लागला ना, कसं काय यांना घेत नाही 302 मध्ये खंडणीमध्ये, बघूयात ना, समाज लढणार आहे, काळजी करू नका. पण धनंजय भैयाची गरज आहे, या कुटुंबाला गरज आहे, कुटुंबाला गरज आहे.